एखादा जरी आमदार असला आणि तो आमदार आला, त्यानं काय बाबा निधी दिला एखाद्या वस्तीला किंवा एखाद्या सभामंडपाला असेल, कुठेही असेल, परंतु तो आमदार एखाद्या सभामंडपावरती काय करतो? टिंब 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 यांच्या आमदार निधी, टिंब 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 यांच्या खासदार निधी. अरे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी या विशालमय भारतामध्ये काम केलं, पण त्याच्यावरती कधीही टाकलं नाही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या निधीतून. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कधीही टाकलं नाही आणि कधी दिखावाही त्यांनी केला नाही. तुम्ही एखाद्या वेळेस कुठेही जावा, हे जेजुरीचं जे मंदिर आहे, ते जेजुरीचं मंदिर हे होळकरांनी बांधलं, होळकरांनी बांधलंय. पंढरपूरमध्ये श्रीरामाचं मंदिर होळकरांनी बांधलंय. पंढरपूरमध्ये होळकरवाडा आहे. या महाराष्ट्रामध्ये असा जिल्हा नाही की त्या जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं काम. आणि या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये असं काहीच नाही की जिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी काम केलं नाही. अरे, काशीपासून ते कलकत्त्यापर्यंत 680 काहीतरी किलोमीटरचा तो रोड आहे. तो रोड त्या काळामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलाय. ते आश्चर्य करणारी गोष्ट आहे.